Shree Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी या व्हिडिओमध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी म्हणजेच स्वामींचा तारक मंत्र आपण पठण केल्याने आपल्या आयुष्यात काय बदल होतील, कोणती संकटे येणार नाहीत याबद्दल माहिती देणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल किंवा ऐकत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गुरुवार हा दिवस दत्तगुरू आणि स्वा स्वामी समर्थांच्या सेवेला अर्पण केलेला आहे असे म्हटले जाते. या दिवशी स्वामी समर्थांचे व्रत आणि पूजा केल्याने अनेक दुःख दूर होतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे आश्वासन स्वामी आपल्या भक्तांना नेहमी देत असतात. कोणत्याही कठीण प्रसंगात स्वामींची आठवण केल्यास ते आपल्याला अनेक संकटातून बाहेर पडण्यास मार्ग दाखवतात. स्वामींचे नाव घेतल्याने नवीन ऊर्जा प्राप्त होते, तसेच नैराश्य आणि चिंता गळून पडते. लाखो घरांमध्ये आजही समर्थांचे नाव घेतले जाते, ज्यातून आत्मविश्वास आणि नवचैतन्य प्राप्त होते. याबाबत लाखो भाविकांचा अनुभवही आहे. दर गुरुवारी अनेक घरात स्वामी समर्थांचे पूजन, भजन आणि नामस्मरण केले जाते. तसेच अनेक भाविक या दिवशी स्वामींच्या मठातही जातात. स्वामींचा अखंड नामजप केल्याने स्मरणशक्ती वाढते, जगण्याचे बळ मिळते, तसेच संकटावर मात करण्यासही मदत होते. स्वामी म्हणतात की माणूस कशालाच घाबरू शकत नाही, तो घाबरतो आपल्या वाईट कर्मांना. आपण केलेल्या चुकीच्या कृतीमुळे आपल्या आयुष्यात संकट येत असतात, ज्यामुळे आपण अडचणीत सापडतो. कोणतीही गोष्ट करताना संयम हा अधिक महत्त्वाचा आहे. संयम ठेवल्याने अनेक गोष्टी, दुःख सहज दूर होतात. तुमच्या दुःखावर मात करायची असेल तर स्वामींचा तारक मंत्र हा खूप प्रभावी मार्ग आहे. तारक मंत्र म्हणजेच तारून नेणारा, अनेक दुःख दूर करणारा. या तारक मंत्राने तुम्हाला अनेक संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल. हा मंत्र म्हटल्याने चिंता, वेदना आणि नैराश्य दूर होईल. तुमच्या मनात सकारात्मकतेची भावना निर्माण होईल. दुःख दूर करण्यासाठी आणि जीवन चांगले जगण्यासाठी स्वामींच्या या तारक मंत्राचे पठण करा.
निशंक होई निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्यही शक्य करतील स्वामी. हा मंत्र म्हणजेच तारक मंत्र रोज पठण केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकट व दुःख नक्की दूर होतील, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.